मंगळवारी सकाळी दर्यापूर अंजनगाव टी पॉईंट जवळ भीषण अपघात घडला. एक इसम रस्ता ओलांडताना अचानक जड ट्रकच्या चाकात आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. याच मार्गाने जाताना खासदार बळवंत वानखडे यांना माहिती मिळताच ते सुद्धा घटनास्थळी दाखल झाले.
नुकत्याच घडलेल्या धारणी येथील सेमाडोह दरीत खासगी बस कोसळून चार जणांचा दुर्दैवी अंत झालाय. या घटनेची शाई आता वाळतच नाही तर दुसऱ्याच दिवशी मंगळवारी सकाळी दर्यापूर अंजनगाव टी पॉईंटवर भीषण अपघातात एका इसमाचा ट्रक खाली चेंगरून दुर्दैवी अंत झालाय. या घटनेने नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. मार्गाने जाणारे खासदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा या घटनेची माहिती जाणून घेतली. आर जे अकरा जी बी सत्तावीस पन्नास क्रमांकाच्या ट्रकच्या चाकात आल्याने बाबळी येथील सिद्धार्थ नगरात राहणारे बासष्ट वर्षीय मृतक रमेश शामराव वानखडे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृतक वानखडे टी पॉईंट रस्ता क्रॉस करीत असताना जड वाहनाने चेंगरला गेलेत. मृतकाला तीन मुली व एक मुलगा व पत्नी असा मोठा परिवार सोडून गेलेत. यावेळी दर्यापूर मार्गाने जाताना amravati लोकसभेचे खासदार बळवंत वानखडे व सुधाकर पाटील भारसाकडे यांना माहिती मिळताच त्यांनी सुद्धा घटनास्थळ गाठून या घटनेची माहिती जाणून घेतली. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन घटनेचा पंचनामा करण्यात आला. मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता दर्यापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे.
ये इधर से साधु बाबा ऐसा आ रहे थे सामने से और उधर से ट्रक आया, उसने हॉर्न बजाया तो उनको धक्का लग गया उसका.
हाँ हाँ हाँ. अच्छा. हाँ. अच्छा.
धक्का लगा फिर मैंने ट्रक वाले का आवाज़ दिया, रुक रुक रुक, तो रुके समय उन्होंने एकदम ट्रक में गिर गया वो.
हाँ. अच्छा.
ट्रक में गिरने के बाद में एकदम मेरे सामने उनका एकदम सिर एकदम फूट गया.
अच्छा.
फिर फूटने के बाद फिर मैंने खींचा उनको, बाद में ट्रक वाला रुक गया था हालांकि, बाद में इनका इंतकाल हो गया फिर.
हाँ हाँ हाँ. अच्छा.